मलिकवाडमध्ये विमुक्ती चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं ग्रामीण भागामध्ये सरकारी योजनांची माहिती. मलिकवाडमध्ये विमुक्ती चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं सरकारी योजना व मिळणाऱ्या सवलती आदी माहिती देण्यासाठी कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात ग्रामीण भागामध्ये सरकारी योजना कोणत्या आहेत हे सर्वांना समजून सांगण्यासाठी अंगणवाडीमध्ये कोणत्या सवलती आहेत, त्या कधी करायच्या आहेत, ते कशा करायच्या आदी माहिती यावेळी देण्यात आली. कार्यक्रमासाठी उपस्थित विमुक्ती चॅरिटेबल ट्रस्टचे चिकोडीचे निर्देशक विन्सेंट डिसोझा कादर, दूधगंगा महासंघाचे अध्यक्ष सुनीता माने व दूधगंगा महासंघाच्या कार्यकर्त्या गीता मुगली, तसेच ग्रामपंचायत सदस्य अनिता लकोळे, माजी ग्रामपंचायत उपाध्यक्षा लक्ष्मी नडविनमणी, अंगणवाडी शिक्षिका रेखा संधी, सुवर्णा शेगळे, लता सुतार तसेच आशा कार्यकर्त्या हमीदा मुल्ला, संगीता नडोणी, भारती बाकळे यांच्यासह संघाच्या सर्व सदस्या उपस्थित होत्या. विशाल क्रांती न्यूजसाठी अमर माने, मलिकवाड.